नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी कमेंट करा. काही जर तुमचे प्रश्न असतील राजकारणाविषयी, जर तुम्हाला काही माहिती शेअर करायची असेल तर ते विचारा. पटापट कमेंट करा. सर्कल मराठी, गावंडे साहेब नमस्कार. त्यांनी म्हटलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं त्याच्यावरती आहे. सर्कल न्यूज, तुमचे 2-3 दिवस झाले व्हिडिओ येत नाहीत न्यूजचे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण आहे आणि त्याच्यामध्येच पावसाळी अधिवेशन सुद्धा सुरू आहे. नेटवर्क वीक आहे, बफरिंग होत आहे, लवकर येतील. बर बर, लवकर रोजचे 2-3 व्हिडिओ टाकत चला, 1000 तुमचे सबस्क्रायबर कंप्लीट होतील.
सर्कल न्यूज, पुण्याचं राजकारण काय म्हणतंय तिकडे तुमच्याकडे? आज शिळफाटा रस्त्यावर ज्या टपऱ्या आणि गॅरेज आहेत त्यांच्यावरती प्रशासनाकडून कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच रोहित पवार यांच्यावरती खालच्या पातळीवर गुणरत्न सदावर्ते यांनी टीका केलेली आहे. जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी कमेंट करा. चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ बघा. नरेंद्र मोदी हे घटना बदलणार काय, तसेच नरेंद्र मोदी हे हिटलर आहेत का, याच्यावरती पण bhau torsekar यांचा व्हिडिओ मी आजच यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे, तो पण व्हिडिओ जाऊन बघा. कोण कोण कुठून कुठून लाईव्ह बघताय त्यांनी कमेंट करा. भरपूर लोक लाईव्हला आलेले आहेत पण कमेंट कोणी करत नाही. लाईव्ह वाल्यांनी कमेंट करा पटापट, जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी कमेंट करा. ज्यांना राजकारणामध्ये रस आहे त्यांनी राजकारणाविषयी बोला, राजकारणाविषयी कमेंट करा, राजकारणाविषयी प्रश्न विचारा.
या लोकसभेमध्ये बीडमधून पंकजा मुंडे ह्या उभ्या होत्या, त्यांचा पराभव झालेला होता 6000 मतांनी. त्यावर शिंदे गटाच्या एका नेत्याने असं म्हटलेलं आहे की पंकजा मुंडे यांचा गेम केलेला आहे, त्यांना धोका देण्यात आलेला आहे भाजपाकडून. तर त्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी कमेंट करा.